आपण ऐकत आहात जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपाल जी महाराज यांच्याद्वारे लिखित पुस्तक जगण्याचा मार्ग. विषय भक्ती न केल्याने होणाऱ्या नुकसानीचे इतर वर्णन. शब्द क्रमांक एकाहत्तरचा उर्वरित. यह दम टूटे पिंडा फूटे, हो लेखा दरगाह माही. उस दरगाह में मार पड़ेगी, जम पकड़ेंगे बाही. नर नारायण देही पाय कर, फेर चौरासी जाही. उस दिन की मोहे डरनी लागे, लज्जा रह के नाही. जा सतगुरु की मैं बलिहारी, जो जामण मरण मिटाही. कुल परिवार तेरा कुटुंब कबीला, मसलित एक ठहराही. बांध पिंजरी आगे धर लिया, मरगट को ले जाही. अग्नि लगा दिया जब लंबा, फूंक दिया उस ठाही. पुराण उठा फिर पंडित आए, पीछे गरुड़ पढ़ाई. भावार्थ, हा दम अर्थात श्वास ज्या दिवशी संपेल त्याच दिवशी हे शरीररूपी पिंड सुटून जाईल. मग परमात्म्यांच्या दरबारात पापपुण्याचा हिशोब होईल. भक्ती न करणाऱ्या किंवा शास्त्राविरुद्ध भक्ती करणाऱ्याला यमाचे दूत दंडाला पकडून घेऊन जातील. मग भलेही तो कोण्या देशाचा राजा का असेना, त्याला मारहाण केली जाईल. संत गरीबदासजी यांना परमेश्वर कबीरजी भेटले होते. त्यांच्या आत्म्याला ते वर घेऊन गेले होते. सर्व ब्रह्मांडे दाखवून संपूर्ण अध्यात्म ज्ञान समजावून परत शरीरात सोडले होते. संत गरीबदासजी यांनी डोळ्यांनी पाहिलेली परिस्थिती सांगत आहेत की, हे मानवा, तुला नर शरीर मिळाले आहे जे नारायण अर्थात परमात्म्यांच्या शरीरासारखेच आहे, अर्थात त्यांचेच स्वरूप आहे. अन्य प्राण्यांना हे सुंदर शरीर मिळालेले नाही. हे प्राप्त झाल्यानंतर मानवाने जन्मभर परमेश्वरांची भक्ती केली पाहिजे. असे परमात्मा स्वरूप शरीर प्राप्त करूनही सत्यभक्ती न केल्यामुळे पुन्हा चौऱ्याऐंशी लाख योनी चक्रामध्ये जात आहे. धिक्कार असो तुझ्या मानव जीवनाचा. मला तर त्या दिवसाची चिंता लागली आहे. भीती वाटते की कुठे भक्ती कमी पडून त्या परमात्म्यांच्या दरबारात माहीत नाही काही सन्मान मिळेल की नाही. मला तर भक्ती करता करता सुद्धा भीती वाटते की माझी भक्ती कुठे कमी तर पडणार नाही. तुम्ही तर भक्तीच करीत नाही, जरी करत असलात तरी ती शास्त्राविरुद्ध करीत आहात. तुमची तर अतिशय वाईट अवस्था होईल. आणि मी तर सल्ला देतो की असा सद्गुरू शोधा जो तुमचा जन्ममरणाचा दीर्घ रोग नष्ट करेल, मिटवून टाकेल. जे सद्भक्ती करत नाहीत त्यांचे मृत्यूनंतर काय हाल होतात. आसपासचे कुळातील लोक एकत्र होतात आणि मग सगळ्यांचा एकच निर्णय होतो, विचार ठरतो, याला उचला.
उचलून स्मशान घाटावर नेऊन जाळून टाकतात. काठीने किंवा फावड्याने मारून मारून छाती फोडतात. संपूर्ण शरीर जाळून टाकतात. खिशात जे काही असेल ते काढून घेतात. मग शास्त्रविधींचा त्याग करून मनाला येईल तसे आचरण करवून घेणारे आणि करणारे गुरु त्या जगातून निघून गेलेल्या जीवाच्या कल्याणासाठी गरुड पुराणाचे पारायण करतात. तत्वज्ञानामध्ये म्हणजे सूक्ष्म वेदामध्ये सांगितले आहे की आपले मानवी जीवन पूर्ण करून तो जीव निघून गेला. परमात्म्याच्या दरबारात त्याचा हिशोब होईल. तो कर्मानुसार कुठे गाढव कुत्रा बनण्याच्या रांगेत उभा असेल. मृत्यूनंतर केलेल्या गरुड पुराणाच्या पारायणाचा त्याला काय लाभ होईल? हे व्यर्थचे शास्त्रविरुद्ध क्रियाकर्म आहे. त्या प्राण्याचे मनुष्य शरीर असतानाच त्याला परमात्म्याच्या संविधानाचे ज्ञान करून द्यायला हवे होते, ज्यामुळे त्याला चांगल्या वाईट गोष्टीचे ज्ञान झाले असते आणि तो आपले मानवी जीवन सफल करू शकला असता. प्रेतशिला पर जाय विराजे, फिर पितरो पिंड भराही, पहुर श्राद्ध खान कु आया, काग भये कलिमाही. भावार्थ भावार्थ आहे की मृत्यूनंतर त्या जीवाच्या कल्याणासाठी अर्थात मोक्ष मिळवून देण्यासाठी करण्यात येणारी शास्त्रविरुद्ध सर्व क्रियाकर्मे व्यर्थ आहेत. जसे गरुड पुराणाचे पारायण करून घेतले, त्या मरणाऱ्याची मुक्ती म्हणजेच मोक्षासाठी, नंतर अस्थी गंगेत सोडून दिल्या, त्याची मुक्ती म्हणजे मोक्ष करण्यासाठी. पुन्हा नंतर तेराव्या किंवा सतराव्या दिवशी हवन आणि भंडारा म्हणजे जेवण केले, त्याच्या मुक्तीसाठी. पूर्वी प्रत्येक महिन्याला एक असे एक वर्षापर्यंत मासिक क्रिया करत होते, त्याची मुक्ती करण्यासाठी. नंतर सहाव्या महिन्यात सहामाही क्रिया करत होते, त्याची मुक्ती करण्यासाठी. नंतर वर्ष श्राद्ध करत होते, त्याची मुक्ती करण्यासाठी. मग त्याचे पिंडदान क्रिया करत होते, त्याची मुक्ती करण्यासाठी श्राद्ध घालतात अर्थात श्राद्ध क्रिया करतात. श्राद्धाच्या दिवशी पुरोहित स्वतः भोजन बनवतो व म्हणतो की काही भोजन घराच्या छतावर ठेवा, कुठे तुमचा पिता कावळा म्हणजे काक बनला असेल. जेव्हा कावळा भोजन खातो तेव्हा म्हणतात की तुझे वडील किंवा आई इत्यादी जे मृत्यूला प्राप्त झाले आहेत, ज्यांच्यासाठी ही सर्व क्रिया केली गेली आहे आणि श्राद्ध केले गेले आहे, तो कावळा झाला आहे, त्याचे श्राद्ध सफल झाले. या उपरोक्त विवरणावरून स्पष्ट होते की ती व्यक्ती ज्याचे उपरोक्त क्रियाकर्म केले होते तो कावळा बनला आहे. श्राद्ध करणारा पुरोहित म्हणतो की श्राद्ध करण्यामुळे तो जीव एक वर्षभर तृप्त होतो, नंतर एका वर्षाने पुन्हा श्राद्ध करायचे आहे. विचार करा, जिवंत असताना व्यक्ती दिवसभरात तीन वेळा भोजन करत होता. आता एक दिवस भोजन केल्याने एक वर्षभर कसा तृप्त होऊ शकतो? जर रोज छतावर भोजन ठेवले तर तो कावळा रोजच भोजन खाईल. दुसरी गोष्ट, मृत्यूनंतर केलेल्या सर्व क्रिया मुक्ती म्हणजे मोक्ष करण्याच्या उद्देशाने केल्या गेल्या होत्या. त्या ज्ञानहीन गुरूंनी शेवटी कावळा बनवून सोडले. तो प्रेतशिळेवर प्रेत योनी भोगत आहे. पाठीमागे गुरु आणि कावळा मजेत भोजन करत आहेत. पिंडदानाचा लाभ सांगितला आहे की प्रेत योनीतून सुटका होते. मानू या प्रेत योनीमधून मुक्ती झाली. नंतर तो गाढव किंवा बैल बनला तर काय मुक्ती करवली? नरसे फिर पशुआ कीजै, गधा बैल बनाई, छप्पन भोग कहा मन बोरे, कहीं कुरडी चरणे जाई. भावार्थ, मनुष्य जीवनात आम्ही किती चांगले अर्थात छप्पन प्रकारचे भोजन खात असतो. भक्ती न केल्यामुळे किंवा शास्त्रविरुद्ध साधना केल्याने गाढव बनेल. मग हे छप्पन प्रकारचे भोजन कुठे प्राप्त होतील? कुठे उकरड्यावर म्हणजे कचरा कुंडीवर पोट भरण्यासाठी चारा खायला जाईल. अशा प्रकारे बैल इत्यादी पशूंच्या योनींमध्ये कष्टावर कष्ट भोगेल. जय सद्गुरु की संगत करते, सकल कर्म कटी जाई, अमरपुरी पर आसन होते, जहां धूप न छाई. भावार्थ, संत गरीबदासजी यांनी परमेश्वर कबीरजी यांच्याकडून प्राप्त सूक्ष्म वेदात पुढे म्हटले आहे की जर सद्गुरूंच्या म्हणजे तत्वदर्शी संतांच्या शरणात जाऊन दीक्षा घेतली असती तर उपरोक्त सर्व कर्मांचे कष्ट संपले असते. अर्थात ना प्रेत बनला असता, ना गाढव, ना बैल बनला असता. अमरपुरीवर आसन असते. अर्थात गीता अध्याय अठरा श्लोक बासष्ट तसेच अध्याय पंधरा श्लोक चार मध्ये वर्णित सनातन परमधाम प्राप्त झाले असते. परमशांती प्राप्त झाली असती. पुन्हा कधी परतून संसारात आले नसते. अर्थात जन्ममरणाचे कष्टदायक चक्र कायमचे संपले असते. त्या अमर लोकामध्ये म्हणजे सतलोकामध्ये ऊन सावली नाही. अर्थात जसे ऊन दुःखदायक झाले तर सावलीची गरज भासली, त्या सतलोकात केवळ सुख आहे, दुःख नाही. सूरत नीरत मन पवन पयाना, शब्दै शब्द समाई, गरीबदास गलतान महल में मिले कबीर गोसाई. भावार्थ, संत गरीबदासजी यांनी म्हटले आहे की मला कबीर परमेश्वरजी भेटले आहेत. मला सुरत निरत मन तसेच श्वासावर लक्ष ठेवून नामाचे स्मरण करण्याचा विधी सांगितला. ज्या साधनेने सतलोकात होत असलेल्या शब्दध्वनीला पकडून सतलोकात निघून गेलो, ज्या कारणाने सतलोकात म्हणजे शाश्वत स्थानात आपल्या महालात आनंदाने राहत आहे. कारण की सत्य साधना जी परमेश्वर कबीरजी यांनी संत गरीबदासजी यांना सांगितली होती आणि ते स्थान म्हणजे सत्यलोक गरीबदासजी परमेश्वर कबीरजी यांच्यासोबत जाऊन पाहून आले होते. ज्या कारणाने विश्वासाने म्हणाले की मी जी शास्त्रानुकूल साधना करत आहे ही परमात्मा यांनी सांगितलेली आहे. जो शब्द अर्थात नामाचा जप केल्याने मी अवश्य पूर्ण मोक्ष प्राप्त करेन, यात काही शंका राहिलेली नाही. ज्या कारणाने मी म्हणजे गरीबदास सतलोकात बनलेल्या आपल्या महालात म्हणजे विशाल घरात जाईन, ज्या कारणाने निश्चिंत तसेच मौजेत म्हणजे महाल प्राप्तीच्या आनंदात मस्त आहे, कारण की मला पूर्ण गुरु स्वतः परमात्मा कबीरजी आपल्या लोकातून येऊन भेटले आहेत. गरीब अजब नगर में ले गए हमको सतगुरु आन, जिलके बिंब अगाध गती सूते चादर तान. भावार्थ, गरीबदासजी यांनी सांगितले आहे की सद्गुरू अर्थात स्वतः परमेश्वर कबीरजी आपल्या निजधाम सतलोकातून येऊन मला सोबत घेऊन अजब म्हणजे अद्भुत नगरात अर्थात सतलोकात बनलेल्या शहरात घेऊन गेले. ते स्थान समक्ष डोळ्यांनी पाहिल्यावर मी परमात्मा यांच्या सांगितलेल्या भक्ती मार्गावर चालत आहे, सतनाम सारनामाची साधना करत आहे, म्हणून निश्चिंत होऊन झोपत आहे. अर्थात माझ्या मोक्षामध्ये कोणताही संदेह किंवा संशय नाही. चादर ओढून झोपणे म्हणजे निश्चिंत होऊन राहणे. ज्याचे कोणतेही काम शिल्लक नसेल आणि कोणी चादर ओढून झोपलेला असेल तर गावी म्हणतात की चांगला चादर ओढून झोपला आहेस, कोणतेच काम नाही का? अशा प्रकारे गरीबदासजी यांनी म्हटले आहे की आता मोठमोठे महाल बांधणे व्यर्थ वाटत आहे. आता तर त्या सत्यलोकामध्ये जाऊ जिथे विशाल महाल अगोदरच तयार आहेत, जे सोडून आपण चूक करून इथे कालब्रह्मच्या मृत्यूलोकात आलेले आहोत. आता संधी मिळाली आहे, सत्यभक्ती मिळाली आहे, तसेच तत्वज्ञान मिळाले आहे. सज्जन हो, ती सत्यभक्ती वर्तमानात माझ्या म्हणजे रामपाल दासच्या जवळ आहे, ज्यामुळे या दुःखाचे घर संसारातून पार होऊन ती परमशांती तसेच शाश्वत स्थान म्हणजे सनातन परमधाम प्राप्त होते, ज्याविषयी गीता अध्याय अठरा श्लोक बासष्ट मध्ये सांगितले आहे. तसेच गीता अध्याय पंधरा श्लोक चार मध्ये सांगितले आहे की तत्वदर्शी संताकडून तत्वज्ञान प्राप्त करून त्या तत्वज्ञानाने अज्ञानाचा नाश करून त्यानंतर परमेश्वराच्या त्या परमपदाचा शोध घेतला पाहिजे, जिथे गेल्यानंतर साधक पुन्हा परतून संसारामध्ये कधीच येत नाही.